प्रभाग सतरा क चे अपक्ष उमेदवार सौ नीलिमा तुषार पाटील व अपक्ष उमेदवार गौतम पगारे यांचे प्रचारास प्रारंभ. याबाबत अधिकृत अशी की धुळे मनपा निवडणूक दोन हजार सव्वीस या अंतर्गत धुळे शहरातील मिल परिसरातील सामाजिक कार्यकर्ते तुषार पाटील यांच्या पत्नी सौ नीलिमा तुषार पाटील या अपक्ष उमेदवारी करीत असून त्यांचं एअर कंडिशन या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन या ठिकाणी तुषार पाटील यांनी केले असून त्यांच्या प्रचारार्थ आज धुळे शहरातील सोन्या मारुती मंदिर यापासून या ठिकाणी भव्य प्रचारास सुरुवात करण्यात आली. तर प्रसंगी त्यांच्यासोबत सौ नीलिमा तुषार पाटील, प्रभाग क्रमांक सतराचे क अपक्ष उमेदवार सौ नीलिमा तुषार पाटील व प्रभाग क्रमांक सतरा ड मधून सर्वसाधारण अपक्ष उमेदवार गौतम भाऊ मधुकर पगारे सिट्टी या चिन्हावर उमेदवारी करीत असून दोन्ही उमेदवारांचा प्रचारार्थ आज सोन्या मारुती मंदिरापासून भव्य रॅली प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रसंगी मोठ्या संख्येने मतदार, स्थानिक नागरिकांनी सहभाग नोंदविला. तर संपूर्ण प्रभाग क्रमांक सतरा मधून उदंड असा प्रतिसाद दोन्ही अपक्ष उमेदवारांना मिळत असून प्रभाग क्रमांक सतरा क चे अपक्ष उमेदवार सौ नीलिमा तुषार पाटील चिन्ह एअर कंडिशन असून प्रभाग सतरा ड मधून सर्वसाधारण अपक्ष उमेदवार गौतम भाऊ मधुकर पगारे यांचे चिन्ह शिट्टी हे चिन्ह असून दोन्ही अपक्ष उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन या ठिकाणी मतदार बंधू भगिनींना करण्यात आले. तर संपूर्ण प्रभागातून उदंड असा प्रतिसाद या दोन्ही अपक्ष उमेदवारांना मिळत असून दोन्ही उमेदवार हे महापालिकेत जातील असा विश्वास या ठिकाणी स्थानिक नागरिक मतदारांकडून व्यक्त होत आहे.
महानगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये अ, माझी पत्नी सौ नीलिमा तुषार पाटील प्रभाग क्रमांक सतरा क मधून उमेदवारी करते. तिची निशाणी आहे ए सी आणि प्रभाग क्रमांक सतरा ड मधून गौतम पगारे उमेदवारी करताय, त्यांची निशाणी आहे शिट्टी. आज आम्ही सोन्यामारुती मंदिरावरून प्रचाराला सुरुवात केली आहे. दोन दिवसापूर्वी खंडेराव मंदिरावर प्रचाराला सुरुवात केली आहे. नागरिकांचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि दोघं हा अपक्ष उमेदवारी करतोय आम्ही. नागरिकांची सेवा करायची आहे, प्रभागाचा विकास करायचा आहे. महिला वर्ग या प्रभागामध्ये सगळ्यात जास्त आहे, त्यांना रोजगार नाही, त्याच्यासाठी पण आम्हाला प्रयत्न करायचे आहे. त्या अनुषंगाने आम्ही उमेदवारी करतोय आणि नगरसेवकाचं तर कर्तव्यच कामं करणं, रस्ता, गटार, पाणी, लाईट ते तर आम्ही करूच, पण त्याच्याबरोबर लोकांचे जे समस्या अडीअडचणी त्यासुद्धा पूर्ण सोडायचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
सर्वांना नमस्कार. दोन हजार पंचवीस सव्वीस निवडणूकमध्ये वार्ड क्रमांक सतरा अपक्ष उमेदवार म्हणून निलिमाताई आणि मी गौतम पगारे. निलिमाताईंचं ए सी हे चिन्ह आहे, माझं सिटी हे चिन्ह आहे. परिसरातील सर्व नागरिकांच्या इच्छानुसार आज आम्हाला दोघांना उमेदवारी परिसरातील नागरिक नागरिकांनी सांगितली आणि आम्ही दोघंजण त्यांचा मान ठेवून उमेदवारी करत आहोत. गेल्या दोन दिवसापूर्वी खंडोबा महाराज यांच्या दर्शनाला सुरुवात दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली आणि आज सोन्या मारुती इथे हनुमान मंदिराच्या दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात करतोय. तुम्ही पाहिलात की जनतेचा आम्हाला प्रतिसाद भरपूर आहे. अनेकांना संधी दिली, पण आता जनतेची सेवा करण्यासाठी जनतेने आम्हाला सेवा दिली आहे आणि जनता आम्हाला विजयी करतील एवढी मी जनतेकडनं अपेक्षा ठेवतो.